अरे हा काय झालं इफेक्ट? ध्रुवा, हे काय झालं रे ग्रीन? थांब जरा, मला नीट करू दे हे. हा, झालं. थांब थांब, जेवण करायचं इथे. इकडे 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 ये.
नको.
नको नाही, जेवण करायचं. पडशील पडशील. चला, कोण खातंय? चला चला, चिऊ काऊ इकडे या. चला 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 जेवण करायला. चल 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 चल, ये अशी वळून ये. चल, गाडी वळून ये ना बाळा, ये ना इकडं. ध्रुवा, तसं नको करू, ये इकडं चल. छी छी छी, नो, तसं नाही करायचं. उठ, तुटलंय ते, उठ. नको बसू तिथे, चल इकडे. नको रे बाळा तसं, छी, इकडे चल. ओ, हे बघ कोण आलंय, कोण आलंय रे? ओ कॅट आली, कॅट. ओ म्याव म्याव म्याव. ये पटकन, चल बघायला. ये ये ये, हे बघ कॅट कॅट. ये पटकन, खाली ये, खाली ये पटकन, चल चल चल. हे बघ कॅट कॅट, ये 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 ये. हनी, भुकू नको कॅटला म्हण. ये इकडं, ये, चल पटकन. तसं नाही करायचं. उठतो का नाही? उठ ना बाळा. उठ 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 चिमणे, उठ. ध्रुवा, ए ध्रुवा, उठ. अरे देवा, छी छी छी, बघ कसं तोंडाला लागलंय तुझ्या. असं चारायचं, झोपून खायचंय. आ कर.
हम्म? मच्छर चावतात का रे इथे? मच्छर चावेल का?
गाई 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 दी
हम्म? हम्म. कुठे आहे गाडी? तूच उतरून घे.
तुस
हे चिऊ, अरे बापरे, चिऊ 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 ये चारा खा. म्हण रे दुवा, तुला येतं म्हणता? म्हण म्हण ना दुवा, म्हण ना, येतं का? चिऊ चिऊ ये. हं. हं? दुसरी गाडी आणली. ओहो, नको रडू, नको रडू, खा हे खा.
गाई
रडायचं हां.
नाही. गाई.
जेवण करायचं.
मम्मा.
हं.
गाई.
पडली. हं, रडायचं,
नाही.
जेवण करायचं,
नाही.
अभ्यास करायचा.
नाही.
ए हो हो म्हण.
हो.
हो. शाळेत जायचं.
छाई.
हो. शाळेत जाणार ना? हो म्हण.
हो.
हां.
हो.
हो.
बारी tut tut tut
कशी तुटती रे सारखीच, काही कसं तुटतं तुझं? खा. शान बाळ आहे माझं, आहे का नाही?
ta
का का
I B B B B
Dhruva? हां, आई म्हण, आई,
I Baba.
बाबा. अरे अरे थांब थांब थांब, इकडे बघ, इकडे बघ, काहीतरी आहे इथं. आकर आकर आकर, जीभ दाखव. केस असल्यासारखं वाटलं रे मला. हम्म.
Dish.
हम्म, हम्म. असं म्हण, पंकज,
Patish.
Poonam, Akshay,
Punum. Achi.
Maya,
Maya.
Mangal,
Mimi.
Battu,
Butu.
Santosh, अश्विनी,
Ashwi, Chini,
Kabir, अजून काय, सानू,
Shanu, Chuku, Mini, Anna, Nana, Nani, Susu,
चिकू, Mira, Anna, Nana, Nani, Sushila, Shushu नाही सुशीला.
Su, Su,
सगळ्यांची नावं येतात ना तुला आपल्या घरातल्यांची? हो बाळा.
Bye.
बाश नाही, थोडंसं राहिलंय खायचं.
No,
हां, नको.
no,
अरे चड्डी तुझी वरती घे, चल.
तीन, आठ,
हां म्हण, एक, दोन, तीन,
एक, दोन, तीन, चार,
चार, पाच, पाच, सहा, सात, आठ,
पाच, सहा, सात, आठ,
नऊ, नऊ, दहा.
आठ, नऊ, दहा.
ये
E
छान छान.
O अ
ओ पडला असताच ना.
C I A
अच्छा
नाही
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 नाही. हां आता म्हण, one one two
a to पाच नऊ
three, काय थ्री, हां फोर, फोर म्हण, फोर.
two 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 two
बरं ए, ए म्हण, ए ए म्हण ना. बरं खा मग. अरे ते बघ चिऊ आली. अरे बापरे, चिऊला देऊ का खायला? चिऊ चिऊ खा ग, खा ग चिऊ चिऊ. ध्रुवा, ए ध्रुवा, इकडे बघ, इकडे बघ कोण आले हे बघ, हे बघ ऑनलाईन कोण आले बघ. पप्पा म्हण, पप्पा
Papa,
या लवकर,
O,
लवकर या
ya,
घरी.
I,
हां इकडे बघ, अरे बघ ना इकडं ध्रुवा, अरे ध्रुवा बघ ना इकडं, हे बघ काय झालं.
आहा. One one two three four.
No. Go. No. No. Go.
काय नको नाही म्हणून वाटत तुला. A for A for A for no.
No. No.
जा मग बस तसंच. A for
No.
B for ते बघ कॅट, ते बघ ते बघ कॅट, कॅट बघ, कॅट कशी करते ते बघ, ते बघ ते बघ कॅट दिसली का, दिसली का कॅट? ते बघ कॅट, कॅट कॅट. बाळा खा ना नीट. थांब आता मी तिकडून येते. आता कुठं पळशील, आता कुठं पळशील,
No. No. No.
आता कुठं पळशील? गपचूप आ करायचं, आ करा.
No.
No नाही, आ कर चल. ऐ रुवा. अरे बापरे, पाल पाल आली वरती, ते बघ. बापरे पाल. जा म्हण पालला, येऊ नको, जा जा जा, येऊ नको आमच्याकडे, जा म्हण.
Yeah.
हां जा, येऊ नको, जा जा म्हण.
Yeah.
हां खा पटकन, चल गिळते.
Yeah. Yeah.
जा खा.
Yeah.
तू नाटकं करायला लागलास ना आता खाण्यासाठी. इकडे बघ
Okay.
किती तोंड भरलंय तुझं आहे ना. छान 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 छान. नंतर पुसू आपण. हा इकडे बघ, हा इकडे बघ. बाय कर एकदा, बाय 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 कर बाळा, असं कर bye. See you again next time, bye bye. A.